Konkan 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 को.
तर आज आहे आमचा डे टू. डे टूमध्ये आम्ही सर्वात पहिले करायला चाललो आहोत कायाकिंग. कायाकिंग करण्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत खवणे बीचवरती, जो आमच्या लोकेशनपासून जवळपास एक फोर्टी फाय मिनिट्सच्या डिस्टन्सवरती होता. आम्ही तारकर्लीमध्ये स्टे केला आहे, तर तिकडनं आम्हाला फोर्टी फाय मिनिट्स लागली इथपर्यंत यायला बाय रोड. तर आता बघूया कसं काय ते. कायाकिंग करण्यासाठी आम्हाला पर पर्सन अडीचशे रुपये सांगण्यात आलेले आहेत. तर ठीक आहे, आता बघू समोरासमोर जाऊन काय निगोशिएट करता येतंय का ते. तर आता असं प्रकारे आम्हाला लाईफ जॅकेट घालायला दिलेलं आहे. आम्ही आता निघालो आहोत. Let see, बघू शकता इथे बेस्ट आहेत जे कायाकिंग स्पॉट्स तुम्हाला फिरवतात. एक ते दीड तासाची ही ॲक्टिव्हिटी असतात असं यांचं म्हणणं आहे. हे अशा प्रकारे या छोट्या छोट्या बोट्स आहेत. या बोट्समधनं आता आम्ही जाणार आहोत. इथून असं स्टार्ट होणार आहे जर्नी. इथून असं जाणार, मग असं फिरून फिरून या डोंगराच्या मागे जाणार आणि मग डोंगराच्या मागून फिरून परत इकडं आणून सोडणार आम्हाला. तुम्हाला
Right now we are very excited about that.
नवीन मुलीला विचारा ना, त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्टेड आहे.
चल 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 चल.
तुम्हाला कसं वाटतं संकेत?
छान वाटतंय, नवीन एक्सपिरियन्स ट्राय करतोय. आता बघू आल्यावरती काय अनुभव येतोय.
ओके दीपाली मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय? खूप छान, खूप छान. ठीक आहे.
बघा बघा, आर आणि एल असणार बघा. आर एल म्हणजे राईट आणि लेफ्ट. वल्ल्यावरती असणार बघा. ह्या त्या साईडला बघा, दोन्ही हात वरून पकडायचे असे, मिडलला पकडायचे.
दादा याला नाही.
साईडला मारता आलं पाहिजे. त्यानंतर राईटला पाठीमागे पाणी ओढलं लेफ्ट साईड, ऐका, राईट साईडला पाठीमागे पाणी ओढलं तर लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला पाठीमागे पाणी ओढलं तर राईट साईडला.
अरे ते काय सांगते ते बघा पहिले.
बोट मिडलला आली दोन्ही साईडला मारायचं. राईटला पाठीमागे पाणी ओढायचं एकदा, लेफ्टला पाठीमागे ओढायचं. सरळ पुढे चालत राहणार तोपर्यंत बघायचं. जास्त जर राईट साईडला बोट जात असेल फक्त राईट साईडला मारत राहायचं आणि बोट मिडलला आणायचं. असं जास्त लेफ्ट साईडला जात असेल तर फक्त लेफ्ट साईडलाच मारत राहायचं, बोट मिडलला आणायचं. मिडलला आणली की दोन्ही साईडला, राईटला एकदा मारायचं, एकदा लेफ्टला मारायचं, दोन्ही सरळ पुढे चालत राहणार. त्यानंतर समजा थांबवायचं असेल तर फिरवायचं आणि एका साईडला असं पुढे दाबून धरायचं पाणी, पुढे दाबून धरला की बोट थांबणार. आणि त्यानंतर रिव्हर्स पाठीमागे घ्यायचं असेल तर पाणी पुढे टाकायचं, म्हणजे एकदा राईटने पाणी पुढे टाकलं तर एकदा लेफ्टने पाणी पुढे टाकायचं. पाणी पुढे टाकलं की बोट पाठीमागे जाणार. समजा टर्न घ्यायचा असेल, राऊंड घ्यायचा असेल तर राईटला समजा मारत राहायचं, बोट लेफ्ट साईडला अशी टर्न होते. जर जागेवरती समजा टर्न करायचं आहे तर मग राईट साईडला पुढे पाणी ढकलत राहायचं, राईट साईडलाच टर्न होतो. असं आहे. तसंच सेम उलट लेफ्ट साईडने मारलं तर राईट साईडला जाणार, लेफ्ट साईडने पुढे पाणी ढकलत राहायचं तर लेफ्ट साईडलाच टर्न होतो. असं.
अरे आपण सगळे कायाकिंग करतोय. हा एक ड्रायव्हर हे इथं आणि तो आपला तिसरा ड्रायव्हर गाईड सोबत बसलाय तिकडे.
तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय कायकिंग मध्ये बसून?
मस्त. वल्लव रे नाकवा, वल्लव रे नाकवा.
छान एक्सपिरियन्स आहे. चला driver, left left right left right घुमा. कसं वाटतंय एक्सपिरियन्स?
काय मस्त बाबा.
चला वल्लव रे नाकवा, ओ वल्लव रे नाकवा. प्रकारे अमेझॉनच्या जंगलात आता घुसलेलो आहे. ए झाड लागलं.
भावा, तू एकाच साईडने वल्लवतो, माझी
<laughs> अशा प्रकारे आम्ही ड्रोन शॉट घेत होतो.
एक फोटो घेऊ ना आपण.
ड्रोन शॉट घेता घेता हे संकेत भालेराव कधीपासून उडवत आहे ड्रोन?
हाय, दिसत नाही मी.
हा दिसतोय आता बघ, फाल Timepass करतो काय.
ठीक आहे, thank you.
अरे इथे नॅचरल पेडिक्रो पेडिक्युअर काय ते बोलतात ते होत आहे, तुम्ही बघू शकता. कसं वाटतंय तुम्हाला?
थांब, इथं बस.
यश यशस्वी कमल तुम्ही करा ना, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
माझं करून झालंय. माझं फ्री मध्येच झालंय करून.
ठीक आहे जाऊ दे.
म्हणून नको.
कसं वाटतंय भाऊ तुला?
अरे एकदम भारी.
फुकटचं सगळं भारीच असतं.
नको नको नको. लय होते रे, थांब रे, थांब जरा थोडं थांब, बसायला पाहिजे जागा.
त्याच्या पॉईंट इथे बसता नाही ऐकत लोक झाडीत अडकलेत.
ए थांब ना थोडं.
अरे रिवर्स मार ना भाई, कुठं तिकडे झाडीत चाललाय. गोपाल कायकिंग यांचा खरंच खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला हा एक वेगळा अनुभव दिला. बोट राईडचा असू दे किंवा तो पेडिक्युअर पॉईंटचा असू दे, त्यांनी आम्हाला एक पेडिक्युअर पॉईंट दाखवला जो प्रत्येक टुरिस्ट पॉईंटला नाही दाखवला जात. त्या पॉईंटवरती ते छोटे छोटे मासे तुमच्या पायाजवळ येतात, ते पायाला गुदगुल्या करतात. खरंच ते खूप वेगळा अनुभव होता आमच्या सर्वांसाठीच. मजा आली आम्हाला सगळ्यांना तो कायाकिंग करून.